नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जागा वाटपाआधीच Nashik त ठाकरे गटाकडून उमेदवार जाहीर, कार्यकर्त्यांची शिवसेना कार्यालयात शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे राज्यात वाहू लागले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दिनांक एक ऑगस्ट रोजी Nashikमध्ये शिवसेना ठाकरे गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीचे जागा वाटप अद्याप बाकी असताना शिवसेना ठाकरे गटाकडून थेट उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. शिवसेना ठाकरे गटाची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक झाली आहे. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सुधाकर बडगुजर यांनी उमेदवार करण्यासाठी बैठकीत एकमुखाने निर्णय झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळविला. यामध्ये ठाकरे गटाच्या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांसह सुधाकर बडगुजर यांची मोठी मेहनत बघायला मिळाली. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित झाले असून पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सर्वानुमते बडगुजर यांनीच उमेदवारी करावी असा ठराव मंजूर केला असून वरिष्ठांकडे पाठविलाय. त्यामुळे आता वरिष्ठ काय निर्णय घेतील याकडे लक्ष लागले. ठाकरे गटाकडून Nashik येथे झालेल्या बैठकीत सर्वानुमते बडगुजर यांना उमेदवारी जाहीर झाल्याने Nashikच्या शालिमार येथील शिवसेना कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष बघायला मिळाला. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. सुधाकर बडगुजर हेच ठाकरे गटाचे उमेदवार राहतील व तेच निवडून येतील, त्यांचा विजय निश्चित आहे अशी भावना यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
त्यांना उमेदवारी जाहीर झाली, त्याबद्दल या परिसरामध्ये आनंदाचंच वातावरण आहे. आणि यापूर्वी त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून खूप अशी चांगली कामं केली. त्या चांगल्या कामाची पावती म्हणून भाऊचा विजय हा नक्कीच होईल, आम्ही असे सर्व शिवसैनिक आशा बाळगतो. आणि त्यांनी यापूर्वी शिवसेनेमध्ये काम करीत असताना खूप चांगल्या प्रमाणाने काम केलं आहे, त्यामुळे जरी नाराज झाले तरी भाऊच्या बाजूने सर्वजण उभे राहतील असा आम्हाला विश्वास आहे. मी शिवसेना उपतालुका संघटक प्रमुख, पिंपळगाव खांब, तालुका जिल्हा Nashik.
विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला Nashik शिवसेनाची जे काय आहे त्या कार्यकर्त्यांनी काल जी आपली बैठक झाली त्या बैठकीत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. आमदारकीसाठी जी काही जी उमेदवारी कार्यकर्त्यांनी घोषित केलेली आहे तर त्या माध्यमातून आपण कोणता मानस व्यक्त करू शकता?
नाही, लोकसभेचं कार्यक्षेत्र जे आहे ते सहा विधानसभेचं आहे.
Nashik जिल्ह्यामध्ये पंधरा विधानसभा आहेत आणि पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेब जेव्हा काम करतात त्यांना अपेक्षित असतं की पंधरा विधानसभेमध्ये जर उमेदवारी द्यायची असेल तर सर्वानुमते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवून जर एक नाव दिलं तर त्यांना निर्णय घेणं सोपं असतं. त्या दृष्टीने कालची बैठक झाली आणि त्या निर्णयातून असं सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठराव केला की पश्चिम विधानसभेमध्ये सुधाकर बडगुजर हे उमेदवार म्हणून राहतील. मध्य विधानसभा असेल तर त्यामध्ये पण एकच नाव द्यावं. जेवढ्या विधानसभा आपण महाविकास आघाडीमध्ये लढू त्यामधनं एक एक नाव आपण पुढे करावं. जास्त स्पर्धा असली तर निवडणुकीचं वातावरण थोडं खराब होतं. त्यामुळे आधीच विचार करून, एकमत करून, चर्चा करून, संवाद करून प्रश्न सोडवायचा असतो आणि ते सोडवण्याची निश्चितपणाने कालची भूमिका पदाधिकाऱ्यांची योग्य होती मला असं वाटतं. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पंधरा विधानसभेमध्ये ज्या काही शिवसेनेला जागा मिळतील त्याच्यातनं एकच उमेदवार देण्याचा प्रयत्न आमचा राहील. बैठ अशा बैठका प्रत्येक विधानसभामध्ये होणार आहे.
कालची जी
हा आदेश कसा राहील? शिवसैनिकांनी सोमोटं केलं ते
घोषित आहे असं गृहीत जर धरलं,
अजून जागा सुटते का ते माहीत नाही.
नाही, तुम्हीच प्रश्न निर्माण केला आहे, जर समजा तसा प्रसंग झाला तर आपली भूमिका काय असेल?
काय शिवसैनिकांना लढणार ना.